वनवासातील ते दिवस. पांडव आपल्या दुखाची सोबत करत आश्रमात राहत होते. एका प्रसन्न सकाळी जंगलाच्या रम्य दृश्यांनी मोहित होऊन भीम बाहेर पडला. उंच झाडं, गंधाळलेली फुलं आणि तलावाच्या स्वच्छ पाण्यात दिसणाऱ्या आकाशाच्या प्रतिबिंबाने तो हरखून गेला. चालता चालता तो एका अंधाऱ्या गुहेजवळ पोहोचला. तिथे त्याला दिसलं एक प्रचंड अजगर, त्याच्या शेपटीने गुहेचा मार्ग अडवून बसलेला. भीम थांबला, परंतु तो अजगरही शांत नव्हता. त्याच्या भल्यामोठ्या शेपटीने भीमाला पकडून घेतलं. इतका बलवान भीम देखील त्या पकडीतून सुटू शकत नव्हता. मी धर्मराज युधिष्ठिराचा लहान भाऊ भीम आहे, भीम म्हणाला. तू कोण आहेस आणि मला का पकडलं आहेस? अजगराने जड आवाजात उत्तर दिलं, मी नहुष आहे. पूर्वी पृथ्वीचा राजा होतो, परंतु माझ्या गर्वामुळे एका ऋषीने मला शाप दिला. मी साप होऊन जंगलात राहायला लागलो. शापानुसार सहाव्या दिवशी जो कोणी माझ्या पकडीत सापडतो तो माझ्या पाशातून सुटू शकत नाही. मात्र जर कोणी माझे प्रश्न सोडवले तर मी पुन्हा मानव होईल आणि त्याला सोडून देईन. भीमाला हे ऐकून धक्का बसला. त्याला आपला मृत्यू समोर दिसत होता. मनात विचार आला, जर मी मेलो तर माझ्या कुटुंबाचे काय? आमचं राज्य परत मिळवण्याची इच्छा अपूर्ण राहील. आश्रमात असलेल्या युधिष्ठिराला भीमाची अनुपस्थिती खटकली. त्याने द्रौपदीला विचारलं आणि कळलं की भीम जंगलात गेला आहे. काळजीने व्याकुळ झालेला युधिष्ठिर भीमाच्या शोधासाठी जंगलात निघाला. काही वेळाने त्याला एक मोठी गुहा दिसली. त्याच्या डोळ्यांसमोर भीम अजगराच्या पाशात अडकलेला होता. तू कोण आहेस? युधिष्ठिराने शांतपणे विचारलं. मी नहुष आहे, अजगराने सांगितलं. तुझा भाऊ मला अन्न म्हणून लाभला आहे. पण जर तू माझे प्रश्न सोडवले तर मी भीमाला सोडून देईन. युधिष्ठिराला समजलं की हा फक्त एका शापित आत्म्याचा संधिसाधूचा खेळ नाही, हे धर्माचे गूढ उकलण्याचं आव्हान आहे. तो म्हणाला, मी तुझ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करीन. नहुषाने विचारलं, कोणाला ब्राह्मण म्हणावं आणि त्याला काय माहीत असलं पाहिजे? युधिष्ठिराने उत्तर दिलं, जो सत्य बोलतो, दान देतो, क्षमाशील आहे, चांगलं आचरण करतो, परोपकारी आहे आणि आपल्या धर्माचं पालन करतो, त्याला ब्राह्मण म्हणावं. आणि सर्वोच्च ब्रह्म हीच जाणण्याजोगी गोष्ट आहे, जिथे आनंद आणि दुःख अशा कोणत्याही भावना नाही.
नहुषाला हे उत्तर समाधानकारक वाटलं. त्याने आणखी खोल प्रश्न विचारायला सुरुवात केली. ब्राह्मणाच्या धर्माचे सूक्ष्म अर्थ, मानवी जीवनाचे ध्येय आणि मोक्षाची प्रक्रिया यावर प्रश्नांची मालिका सुरू झाली. युधिष्ठिराने प्रत्येक प्रश्नाचं उत्तर संयमाने दिलं. नहुषाला जाणवलं की युधिष्ठिर हा केवळ एक राजा नसून धर्माचा खरा अधिकारी आहे. पण युधिष्ठिर देखील थांबला नाही. त्याने नहुषाला विचारलं, कर्माचे फळ काय असते? आत्मा कसा पुढच्या जन्मासाठी प्रवास करतो? आणि स्वर्ग किंवा नरक मिळवण्यासाठी काय करायला हवं? नहुष म्हणाला, मनुष्याचे कर्मच त्याच्या पुढच्या जन्माचं स्वरूप ठरवतं. जो आळशीपणा टाळतो, दानशूर असतो, सत्य बोलतो आणि इतरांना दुखवत नाही, तो स्वर्गाला जातो. पण जो राग, लोभ, वासना आणि द्वेष बाळगतो, त्याला नीच योनीत जन्म घ्यावा लागतो. नहुषाने एका खोल स्वरात सांगितलं, पशूंनाही उन्नतीचा मार्ग आहे. गायी आणि घोड्यांसारखे प्राणी त्यांच्या पुण्यामुळे मानव किंवा देव होऊ शकतात. परंतु सगळ्याच गोष्टी कर्माच्या नियमाने घडतात. या प्रश्नोत्तरांनी युधिष्ठिराला धर्माची अधिक खोल समज मिळाली. त्याचवेळी नहुषाला शापातून मुक्तीची चाहूल लागली. प्रश्नांची मालिका संपली तेव्हा नहुषाने जोरात हंबरडा फोडला. त्याच्या देहातून एक तेजस्वी रूप बाहेर आलं. राजा नहुष पुन्हा मानव झाला. धन्यवाद युधिष्ठिर, नहुष म्हणाला, तुझ्या ज्ञानामुळे मला माझ्या गर्वाचे परिणाम समजले. मी पुन्हा एकदा मुक्त झालो. त्याने भीमाला सोडवलं आणि नम्रपणे तिथून निघून गेला. युधिष्ठिर आणि भीम आश्रमाकडे परतले. त्या दिवशी युधिष्ठिराने जे काही शिकलं ते आपल्या कुटुंबियांना सांगितलं. त्या वनवासातही त्यांना धर्माचे गूढ उलगडण्याचा आनंद मिळाला आणि त्यातून मिळालेल्या ज्ञानाने त्यांच्या जीवनाचा मार्ग अधिक स्पष्ट झाला.